राजर्षी शाहूंची जन्मभूमी असलेल्या कागलची ओळख देशभर निर्माण करणार समरजितसिंह घाटगे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची एकशे पन्नासावी जयंती राधानगरी धरणस्थळी हजारो शाहू भक्तांच्या उपस्थितीत उत्साहात साजरी झाली. यावेळी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन समरजितसिंह घाटगे यांच्या हस्ते करण्यात आलं. बहुजन समाजाला छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणले. राधानगरी धरण उभारणीच्या माध्यमातून त्यांनी हरित क्रांती फुलविली. मात्र शाहूंच्या कागलची राजकीय विद्यापीठ अशी चुकीची ओळख गेल्या पंचवीस वर्षापासून काही मंडळींनी हेतुपुरस्सर निर्माण केली आहे. आजही छत्रपती शाहूंच्या नावाने व्हॉट्सॲप, गुगल, विकिपीडिया सर्च केल्यास आपणास शाहूंच्या कर्तृत्वाऐवजी केवळ येथील आरोप प्रत्यारोप निदर्शनास येतात. ही दुर्दैवी बाब आहे, अशी खंत व्यक्त करून राजर्षी शाहू महाराजांच्या जनक घराण्याचा वारस म्हणून येत्या काळात राजर्षी शाहूंची जन्मभूमी असलेल्या आदर्शवत कागलची देशभर ओळख निर्माण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन भाजप जिल्ह्याचे नेते शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी केले. यावेळी शाहू कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, राजे बँकेचे चेअरमन एम पी पाटील, राजाराम कारखान्याचे उपाध्यक्ष गोविंद चौगले, बिद्रीचे माजी व्हाईस चेअरमन बाबासाहेब पाटील, भगवानराव काटे, दत्तामामा खराडे, कारखान्याचे सर्व संचालक, शाहू ग्रुपचे पदाधिकारी, कागल राधानगरी येथील शाहूप्रेमी, महिला, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक संभाजी आरडे यांनी केले तर आभार विलास रणदिवे यांनी मानले. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी विकास सरावणे, राधानगरी.